हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अतिशय जाळीदार आणि खुसखुशीत असे अनारसे, तेही तांदूळ भिजवण्यापासून ते अनारसे होईपर्यंत सर्व पद्धत अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अनारसे बनवण्यासाठी मी सर्वात आधी येथे दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ जर आपण किलो किलोच्या प्रमाणात बघितले तर अर्धा किलो तांदूळ आहे. हे तांदूळ मी दोन दिवस पाण्यात भिजत घातलेले आहे आणि आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला हे तांदूळ पाण्यातून काढायचे आहेत आणि अनारसे बनवण्यासाठी तुम्ही तांदूळ कुठलाही घेतला तरी चालेल, फक्त तो जुना आणि जाड असावा. आता आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या तांदळातील सर्व पाणी निघून जावे यासाठी हे तांदूळ एका चाळणीत काढून घेऊया. तांदूळातील पाणी निघून गेल्यानंतर येथे आपल्याला एक स्वच्छ कॉटनचे कापड घ्यायचे आहे आणि ह्या कापडावर आपण हे तांदूळ काढून घेऊया. आणि हे तांदूळ अशा प्रकारे आपण या कापडावर पसरून घेऊया. अनारशाचे तांदूळ आपल्याला घरातच फॅनखाली सुकवायचे आहे, उन्हाला अजिबात ठेवायचे नाही. आणि यातील ओलसरपणा कमी होऊन थोडे कोरडे होईपर्यंत आपल्याला हे तांदूळ फॅनखाली सुकवत ठेवायचे आहे. येथे आणखी एक सांगायचे म्हणजे जेव्हा आपण तांदूळ भिजत टाकतो तेव्हा दुसऱ्या दिवशी या तांदळातील पाणी बदलून त्यामध्ये नवीन पाणी टाकावे. जर आपण पाणी नाही बदलले तर या तांदळाला आंबट वास येण्याची शक्यता असते. येथे आपले तांदूळ सुकवून झालेले आहेत. हे तांदूळ आपल्याला फार कोरडेही करायचे नाही, थोडे ओलसर राहतील अशा प्रकारे सुकवायचे आहेत. हे तांदूळ सुकवण्यासाठी मला पंधरा मिनिट वेळ लागलेला आहे. आता हे तांदूळ आपण एका भांड्यात काढून घेऊ. हे तांदूळ मी एका भांड्यात काढून घेतलेले आहे. अशा प्रकारे थोडे थोडे तांदूळ घेऊन आपण याला मिक्सरला लावून याचे पीठ तयार करून घेऊया. येथे मी आपल्या सर्व तांदळाचे पीठ तयार करून घेतलेले आहे. अनारसे बनवण्यासाठी आपल्याला असे पीठ हवे आहे, पण जर तुम्ही मिक्सरला लावल्यानंतर त्यामध्ये रव्यापेक्षा जर जाड कण राहिले तर तुम्ही हे पीठ चाळणीला लावून चाळून घ्या. मला जसे पाहिजे तसे पीठ इथे तयार झालेले आहे, त्यामुळे मी इथे हे पीठ चाळून घेणार नाही. त्यानंतर आता आपण हे पीठ मोजून घेऊया. मोजण्यासाठी तुम्ही कुठल्याही भांड्याचा वापर करू शकता. अशा प्रकारे आपण हे पीठ मोजून घेऊया. येथे आपले पीठ मोजून झालेले आहे. हे पीठ आपले पाच वाट्या पीठ तयार झालेले आहे. आता आपण ज्या ग्लासनी तांदूळ भिजायला टाकलेले होते या ग्लासनी मी दोन ग्लास तांदूळ भिजायला टाकलेले होते. याच ग्लासनी आपले मी दीड वाटी साखर घेऊन त्याची पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. आता ही पिठी साखर सुद्धा आपल्याला मोजून घ्यायची आहे. साखरेचे प्रमाण अनारशामध्ये फार महत्त्वाचे आहे, कारण थोडीसुद्धा साखर जास्त झाली तर ज्यावेळी आपण अनारशाचा गोळा बनवतो त्यावेळी त्या गोळ्याला पाणी सुटू शकते. म्हणजे ज्याचे प्रमाण आपले पाच वाट्या पीठ पीठ तयार झालेलं आहे तर आपल्याला इथे अडीच वाटी पिठी साखर घ्यायची आहे. ही साखर आता आपण मोजून घेऊया.
येथे बरोबर मी अडीच वाटी पिठी साखर घेतलेली आहे. म्हणजे त्याचे एकदम सोपे प्रमाण, जेवढं आपलं पीठ पडेल त्याच्या अर्धी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. आता आपण हे पिठी साखर आणि ही हे तांदळाचे पीठ एकजीव करून घेऊया. साखर आणि तांदूळ चांगल्या प्रकारे एकजीव झाल्यानंतर या पिठाचे अशा प्रकारे गोळे तयार होतात. त्यामुळे यामध्ये वेगळं असं काहीही टाकण्याची गरज नाही. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचे गोळे तयार करायचे आहे. येथे आपले गोळे तयार करून झालेले आहे. आता हे गोळे आपण एका हवाबंद कोरड्या डब्यामध्ये दोन दिवस सेट करण्यासाठी ठेवून देऊया आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला या गोळ्याचे अनारसे बनवायचे आहेत. अनारसे बनवण्याची ही पद्धत वेळखाऊ आहे, पण या पद्धतीने जर आपण अनारसे केले तर आपला अनारसा बिलकुल बिघडणार नाही. छान जाळीदार आणि खुसखुशीत आपले अनारसे तयार होतील. आता आपण हे गोळे दोन दिवस सेट करण्यासाठी ठेवून देऊया. येथे आपला अनारशाचा गोळा सेट करायला ठेवून दोन दिवस झालेले आहे आणि आज तिसरा दिवस आहे. गोळा पण छान सेट झालेला आहे. आता आपण याचे अनारसे तयार करूया. तसेच हा अनारशाचा गोळा सात ते आठ दिवस हवाबंद डब्यामध्ये चांगलाच राहतो. तर आपण सात ते आठ दिवसानंतर जरी याचे अनारसे बनवायला घेतले तरी पण अनारसे छान बनतात. त्यानंतर येथे मी एक ताट घेतलेले आहे. यामध्ये आपण अनारशाचा एक अशा प्रकारे गोळा घेऊन याचे अनारसे तयार करूया. आता आपण हा गोळा अशा प्रकारे फोडून घेऊया. अनारशाचा गोळा हा आपल्याला दुधामध्ये बनवायचा आहे, पण त्यासाठी आपल्याला अगदी थोडेच दूध लागणार आहे. आता आपण या दुधामध्ये अनारशासाठी लागणारा गोळा तयार करून घेऊया. आता आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या पिठामध्ये फक्त दोन तीन थेंब दूध ॲड करूया आणि याचा गोळा तयार करूया. या पिठाचा गोळा बनेपर्यंत आपल्याला जसे लागेल तसे दोन दोन तीन तीन थेंब दूध यामध्ये ॲड करत चालायचे आहे. आपण जर या पिठामध्ये एकदाच दूध टाकून घेतले तर त्याचा गोळा बनणार नाही आणि बनला तरी तो खूप पातळ बनेल आणि त्याचे अनारसे तयार होणार नाही. त्यामुळे अगदी थोडे थोडे करतच दूध आपल्याला यामध्ये ॲड करून याचा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. त्यासाठी येथे मी प्लास्टिकचा एक कागद घेतलेला आहे. याला आपण आतील बाजूने तेल लावून घेऊया. आता आपण यावर अशा प्रकारे अनारसे तयार करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला आधी अनारसा असा हातावरच तयार करायचा आहे. बोटाने याला असे थोडे थोडे करत प्रेस करत जायचे आहे.
नंतर आपण हा अनारसा या पॉलिथिनवर ठेवायचा आहे आणि अनारशाला लावण्यासाठी मी इथे खसखस घेतलेली आहे. ही खसखस आपल्याला या अनारशाच्या वरच्या साईडने टाकायची आहे आणि याला बोटाने प्रेस करायचं आहे. असाच आणखी एक अनारसा मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. प्रेस करताना अनारसा बोटाला चिटकू नये म्हणून मी या बोटांना तेल लावून घेतलेले आहे आणि या अनारशाची जाडी आपण आपल्या आवडीप्रमाणे पातळ किंवा जाड ठेवू शकतो. अशा प्रकारे आपण आपले सर्व अनारसे तयार करून घेऊया. येथे मी अनारसे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे अनारसे तळून घेऊया. येथे मी गॅसची फ्लेम लो ठेवून तेल तापून घेतलेले आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला अनारसे तळायचे आहेत. त्यानंतर अनारसा तेलामध्ये सोडताना आपल्याला खसखस लावलेली बाजू ही वरच्या साईडने ठेवायची आहे अशा प्रकारे. आणि हा अनारसा न पलटता आपल्याला याच्या वरच्या बाजूने असे तेल सोडायचे आहे. अनारसाला आपल्याला बिलकुल पलटायचे नाही. तसेच अनारसे हे तेल खूप शोषून घेतात, त्यामुळे आपल्याला कढईमध्ये तेलसुद्धा जास्त टाकायचे नाही. थोडे थोडेच तेल टाकून आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे आहे. येथे आपला अनारसा तळून झालेला आहे. हा अनारसा आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या अनारशाला किती सुंदर जाळी आलेली आहे आणि तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही यापेक्षा लालसुद्धा तळू शकता. आता हा अनारसा आपण अशा एका चाळणीमध्ये काढून घेऊया, कारण यातील जास्तीचे तेल निघून जाईल. आणि तेल निघून गेल्यानंतर आपण हे अनारसे या भांड्यामध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे मी तुम्हाला आणखी एक अनारसा तळून दाखवते. आणि अनारसे तळताना आपल्याला कढईमध्ये एक एक करूनच तळायचा आहे, सर्व एकदाच टाकायचे नाही. एक काढायचा आणि नंतर दुसरा टाकायचा. अनारसे बनवण्याची ही पद्धत थोडी वेळखाऊ आहे, पण अशा पद्धतीने तुम्ही जर अनारसे बनवले तर तुमचे अनारसे खूप छान खुसखुशीत आणि जाळीदार तयार होतील. हे बघा किती सुंदर जाळी आपल्या अनारशाला इथे आलेली आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते. अशाच प्रकारे आपण आपली सर्व अनारसे तळून घेऊया. येथे आपली सर्व अनारसे तळून झालेली आहे. येथे तुम्हाला आणखी एक सांगायचे म्हणजे आपण जे पीठ तयार केलेले होते त्यातील फक्त मी एकाच गोळ्याचे इथे अनारसे बनवलेले आहेत. पण तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही दोन तीन गोळ्याचे एकदासुद्धा पीठ भिजवू शकता, पण सर्वच पीठ एकदा भिजवू नका, कारण एकदा जर भिजवलं तर आपले अनारसे बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने जर अनारसे केले तर तुमचे अनारसे बिलकुल बिघडणार नाहीत आणि ते छान जाळीदार आणि खुसखुशीत तयार होतील. हे बघा, येथे मी तुम्हाला एक अनारसा तोडून दाखवते. आपला अनारसा किती छान जाळीदार आणि खुसखुशीत तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तसेच शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.